पालखी निघाली चिंतामणीची, पालखी निघाली माझ्या बाप्पाची पालखी निघाली. ढोल ताशे कडाडले, नाद घुमे गगनी, चिंतामणीच्या दर्शनास ही मुंबापुरी आली.
पालखी निघाली चिंतामणीची, पालखी निघाली माझ्या बाप्पाची, पालखी निघाली.
अरे ढोल ताशे कडाडले, नाद घुमे गगनी, चिंतामणीच्या दर्शनास ही मुंबापुरी आली.
पालखी निघाली चिंतामणीची, पालखी निघाली माझ्या बाप्पाची, पालखी निघाली.
नवी मुंबई शहरामधील गोठोली गावचे माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांचे कुटुंब गेले तेरा वर्षापासून आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची मनोभावे पूजा अर्चा करत असून गणरायाची आगमनाची तयारी ही महिनाभरापासून होत असते. यासाठी बाळकृष्ण पाटील यांना त्यांची पत्नी, मुले आणि त्यांचे सर्व बंधू सहकार्य करत असतात. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही श्री गणेशाचे आगमन मोठ्या जल्लोषात करण्यात आले असून गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी नातेवाईक, मित्र परिवार असे सर्वजण गर्दी करत आहे. शिवाय गणरायाला मोदक, पेढे, केळी असा प्रसाद देखील अर्पण करत आहे. अशा भक्तिमय आणि आनंदाच्या वातावरणात पाटील कुटुंब श्री गणेशाची सेवा अविरत करत आहे. यावेळी अनेक सदस्यांनी गणपती बाप्पाची आरती करत सर्वांना सुखी ठेवण्याची भावना व्यक्त केली. याविषयी बाळकृष्ण पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले.
या ठिकाणी गणपतीचा उत्सव हा दरवर्षाप्रमाणे आज आमच्या घरामध्ये तेरावा वर्ष चालू आहे. आज तेरा वर्ष झाले आम्ही सातत्याने या ठिकाणी गणरायांचं आगमन होते आणि सर्व आमचं कुटुंब, पाटील कुटुंब आमचा, आनीबाई बेमट्या पाटील आमची आजी आणि त्यांचं सर्व कुटुंब, चार भाऊ चार काकं असे सर्व मिळून मोठं कुटुंब आहे आमचं घरात गोठवली गावामध्ये. आणि चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी गणपती साजरा करत असतो. सर्व महिला, सर्व लहान मुलं, सर्व आमचे भाऊ बंधू सर्व एकत्र येऊन हा गणपती उत्सव आम्ही साजरा करतो दरवर्षाप्रमाणे. आणि चांगलं एकत्र येऊन आम्ही सर्व सर्व गाणे गाणं, महिला आम्ही सर्व त्यांचं गाणे ऐकतो. म्हणजे एक उत्साह चांगला आहे. गणपती बाप्पाचा हा उत्साह सर्वकडं अख्ख्या भारतामध्येच असतो, भारताच्या बाहेर पण आता साजरा करत असतात. आणि गणपती आल्यामुळं गणपती अं, जातात आणि परत आम्ही वाट बघत असतो कधी येतील गणपती बाप्पा आणि परत आपण हा सण साजरा करतो. म्हणजे स हा पारंपरिक आता राहणारा सण आहे. आता आम्ही आहे, आमच्या मुलं बाला करणार सण, कारण हा सण तर कायमस्वरूपी चालू राहणारच आहे. आणि त्याच्यातून एक आमचं एकजुटीने आम्ही राहतो. एकजुटी आणि गणपती बाप्पाला हीच पार चरणी प्रार्थना करतो का असंच आमचा कुटुंब सहकुटुंब एकत्र परिवार राहिला पाहिजे. आणि आ- आमचे एकच म्हणणं आहे देवाला, जे आमच्या गोठले गावात आम्ही इथं राहतो ते सर्वांना सुख शांती लाभू दे, सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे, सर्वांना कामधंदा मिळू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सर्व नवी मुंबई जनतेला गणेश उत्सवच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.